नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आज आपण आंतरलिखित कोन म्हणजे काय ते बघणार आहोत. आता इथे बघा, तुम्हाला एक वर्तुळ दिसतंय, त्याचं केंद्रबिंदू आहे सी आणि त्या वर्तुळाला दोन भुजा ज्या वर्तुळाच्या एका बिंदूमधून घेतलेल्या आहेत, तो बिंदू आहे वर्तुळावरती डी या अक्षराने दाखवलेला आणि त्यामधनं त्या बिंदूमधून वर्तुळाला त्या भुजा डी पी आणि डी क्यू या ए आणि बी या बिंदूमध्ये अनुक्रमे छेदत आहेत. आता यामध्ये एक कंस तयार होतोय, तो कंस आहे कोन, सॉरी एक कोन तयार होतोय, तो कोन आहे कोन ए डी बी आणि हा कंस ए डी बीमध्ये आंतरलिखित होतोय. आंतरलिखित म्हणजे त्या कंसामध्ये तो कंस जो आहे तो त्या कोनामध्ये आपल्याला दिसतोय. आता आपण आंतरलिखित कोन बघितला कसा असतो ते. आता हे आंतरखंडित कंस आहेत. इथे तुम्हाला काही आकृत्या दिसत आहेत बघा, त्या आकृत्या तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या. यामध्ये प्रत्येक आकृतीमध्ये काय दिसते तर कोन ए बी सीचा ज्या अंतर्भाग म्हणजे आतल्या बाजूला येणाऱ्या भागात या कंस वर्तुळ कंसाला काय म्हणतात, कोन ए बी सीने आंतरखंडित केलेला कंस असे म्हणतात. म्हणजे आंतरखंडित कंसाचे जे अंत्यबिंदू आहेत हे वर्तुळ आणि कोन यांचे छेदनबिंदू असतात. प्रत्येक कोनाच्या बाजूवर कंसाचा एक अंत्यबिंदू असणे आवश्यक असते. आता यामध्ये ज्या तीन पहिल्या आकृत्या आहेत, एक, दोन आणि तीन, या आकृत्यांमध्ये काय आहे, कोनांनी प्रत्येकी एकच कंस आंतरखंडित केलेला आहे असं तुम्हाला दिसत असेल. आणि ज्या नंतरच्या चार, पाच आणि सहा नंबरच्या आकृत्या आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक कोणाने प्रत्येक कोणाने दोन कंस आंतरखंडित केलेला आहे. आता आकृती दोन आणि पाचमध्ये कोणाची एक भुजा आणि सहामध्ये कोणाच्या दोन्ही भुजा वर्तुळाला काय करतात, स्पर्श करतात. आणि इथे जी आकृती दिसते खाली तीन पॉईंट चव्वेचाळीस, यामध्ये जो कंस आहे तो काय असा आहे, आंतरखंडित आहे का, तर नाही, कारण जी बी सी ही बाजू आहे ती काय आहे, कंसात ती कोणाच्या म्हणजे भुजेवरती नाही आहे. अंत्यबिंदू त्या बी सी बी कोणाचा भुजेवरती नसल्यामुळे हा जो कंस कोन दाखवला आहे इथे, हा हा कंस जो दाखवला आहे तो कसा आहे, आंतरखंडित कंस नाही.